वाचनाचा लळा फुलवी जीवनाचा मळा, अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्र वाचनाचा लावू लळा उत्कृष्ट बालवाचक पुरस्कार या उपक्रमाअंतर्गत काल जिल्हास्तरीय अक्षर आनंद बालवाचक साहित्य संमेलन पार पडलं. या संमेलनाच्या ठिकाणी आपल्या शाळेची माजी संमेलन अध्यक्षा कल्याणी आडे आणि नियोजित संमेलन अध्यक्षा ज्या दोन विद्यार्थिनी होत्या त्यांच्यासोबत आपल्याही शाळेचा तिथं गुणगौरव झाला. विनोद शेंडगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या शाळेतील या समोर उभारलेल्या सर्व उत्कृष्ट बालवाचक साहित्य मुलांना उत्कृष्ट बाल साहित्यिक वाचक म्हणून पुरस्कार काल मिळाला. त्यांना प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह, त्यांच्या गळ्यामध्ये दिसलेलं मेडल हे त्यांची उत्तम वाचक असल्याची नोंद आहे. याशिवाय आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्तम अशी नाटिका सादर केली. त्या नाटिकेचा अतिशय अगदी जिल्हाभर चांगला मेसेज गेला. अतिशय उत्तम असे सादरीकरण केलं ईश्वरी आणि तिच्या टीमनं. सोबतच आपल्या साक्षी राठोडने आपल्या विभागात प्रथम आलेली कथाकथनमध्ये तिथली लोणचं नावाची जी कथा होती ती सादर केली आणि तिथल्या सर्व प्रेक्षकांचं, श्रोत्यांचं मन जिंकून घेतलं. सोबतच स्त्री भ्रूण हत्या या एकांकिकेचं सादरीकरण आपल्या शाळेच्या ईश्वरीने अतिशय उत्कृष्ट आणि हृदयस्पर्शी सादरीकरण केलं. त्यानंतर कल्याणीनं प्रतिक्रिया व्यक्त केली संमेलनाबद्दल, अतिशय उत्तम अशी प्रतिक्रिया त्या ठिकाणी सादर केली. सोबतच इतर विद्यार्थ्यांनी गटचर्चेमध्ये अनेक बक्षिसं सुद्धा मिळवले. ही आपल्या शाळेची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक D. K. Kulkarni sir, Pandit sir, आपले खजिने सर, अकलोड सर, करीम सर आणि काळे सर या सर्वांचा हा खऱ्या अर्थानं गौरव आहे आणि या सगळ्यांच्या मार्गदर्शनांमुळे आज आपण जिल्ह्यामध्ये आपली एक वेगळी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. या 18 बाल वाचकांना, तसे आपण भरपूर जण गेलो होतो, पण या विशेष करून या लेकरांचा सन्मान या परभणीच्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांच्या हस्ते त्या ठिकाणी हा सन्मान झाला. ही आपल्या सर्वांसाठी आणि गावकऱ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आपण सर्वांनी मिळून शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून यांचा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा सत्कार करायचा. असंच पुढे वाचत राहूया, मन समृद्ध करत राहूया आणि पुस्तकाशी मैत्री करूया. हा तुमच्या सर्वांचा बहुमोल असा सन्मान आहे. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि विनोद शेंडगे या वाचक मित्राचा मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.